नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गणेश उत्सव आणि आता आम्ही चाललोय मूर्ती आणण्यासाठी. एकदम मस्त आता आवरलोय, बघू शकता तुम्ही, फॉर्मल ड्रेस घातलाय. त्यानंतर तुम्ही तर बघू शकता तुमच्या ऋतुवाहिनीचं काय चालू आहे बघा. अख्ख्या घरात लाइटिंग लावून राहिली.
एक लाइटिंग उरत होती तर म्हणलं चला हॉल सजवावा.
हा हा, एक लाइटिंग वरच होती, म्हणजे लाइटिंग केलीच नाही आम्ही यावेळेस काही. मग लाइटिंग
हा ना, मला लाईटच लावून दिली नाही डेकोरेशनला.
हा ना, चल आता तू पण आवरून घे लवकर, तर येतो आम्ही मूर्ती वगैरे घेऊन. ठीक आहे.
हा.
या ठिकाणी राजू मामा आहे. संदीप चल रे,
आणि मित्रांनो, आम्ही लाइटिंग का केली माहिती का केली नाही माहिती का?
पडली का? हा
कारण की आम्हाला माहिती आहे मूर्ती आल्यानंतरून आम्हाला कुठं लाइटिंग करायची आणि कशी लाइटिंग करायची.
हा,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लाइटिंग करायची काहीच गरज पडणार नाही.
आ गॉगल चोर, द्या माझा माझा गॉगल लगेच. गॉगल का विचारलं का गॉगल घालायच्या अगोदर?
गॉगल मी आणले. असं असं बोलू नये, असं बोलू नये.
हे शांत बसा रे, सणासुदीचं भांडू नका.
बोलशील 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 का परत?
ए चला चला चला, आता आम्ही चाललो.
हं?
वे टोपी दे मला बर का, मम्मी टोपी दे ग. आता आम्ही जातो. चला राजू माहिती आहे ना, चला. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय मूर्ती आणण्यासाठी. टोपी वगैरे सगळं घेतलेलं आहे आम्ही. आता पहिलं आम्ही जाताना सगळ्यात अगोदर काय करणार तुम्हाला सांगतो. जातो आता आम्हाला हार घ्यायचे आणि नागलीचे पानं घ्यायचे, अजून काय अं, सुपारी नाही घ्यायची, कॅन्सल केलं, आणलेत त्यांनी का.
हा, मोदक मोदक घ्यायचे.
हा, मोदक घ्यायचे. अरे अजून काय होतं विसरलो राव. तुमच्यासोबत पण असं होतं का? नक्की सांगा कमेंटमध्ये. अजून काय घ्यायचं होतं?
अजून
मोदक. अरे बाबा आता काही लक्ष द्याय ना.
नागिलीचे पानं.
ऐ आजूक म्हटल्यावर नागिलीच्या पानं तू परत तेच डबल डबल बोल राहिला.
ऐक ना, मी तुला सांगतो ना सगळं. नागिलीचे पानं, हार घ्यायचे, दोन हार घ्यायचे, मोदक घ्यायचे, त्याच्यानंतरून संपलं.
हा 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 हा, संपलं. नाही आठवलं फोन करू.
केळी घ्यायची.
हा बस, हेच आठवत नव्हतं, आठवलं ते पण. चला आता आम्ही निघालोय, बघत राहा तुम्ही. सगळं झालं पण कॅशच घ्यायची राहिली. आता आम्ही पुन्हा घरी चाललोय. कमीत कमी तीन चार किलोमीटर लांब आलो होतो.
मला मला मागाशी तरी वाटलं होतं नाही का की ते पैसे घेतले का नाही, म्हणलं घेतले असं नाही, पण नव्हते घेतले यांनी पैसे.
हा हा, नाही नाही लक्षातच नाही राहिलं, पैसे घरात राहिले. आता पैसे घेऊ आणि पुन्हा निघू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार,
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
चला आता आम्ही निघालोय घरी. गर्दी बघा तुम्ही किती
फुल गर्दी चालू आहे इथं, फुल गर्दी बाबा. तर मित्रांनो, फायनली आम्ही मूर्ती घेऊन निघालो आहे. इकडे आहे सचिन भाऊ आणि मामा.
ट्रॅफिक मधून बाहेर आल्यानंतर
आणि ट्रॉफिक इतकी आहे ना तर काय सांगायचं मित्रांनो, पूर्ण गर्दी, अगदी संगमनेरात पूर्ण गर्दी आहे. इकडे विनायक भाऊ बसले माग बाप्पांना घेऊन मस्त पैकी.
घरी मूर्ती तुम्हाला घरी गेल्यानंतर बाप्पा बघायला भेटतील.
आणि चला मित्रांनो, गर्दी भरपूर आहे. हो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारे आमच्या मित्रांनो, आमच्या नदीला किती पाणी आहे तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण ट्रॉफिक बघा, फुल ट्रॉफिक आहे बरं का पुढं अजून. हे बघा, नदीला पूर्ण पाणी आहे, फुल पाणी नदीला पण. हा, हे बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. एक दोन तीन चार.
गणपतीचा
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर. अरे अर्धा लाडू चंद्रावर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा.
मोरया.
अरे मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा. अरे मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी आहे की यांनी अजून बाप्पांची मूर्ती बघितली नाही. या दोघींनी पण नाही बघितली, मम्मीने त्यांनी पण नाही बघितली. आता मूर्ती बघू डायरेक्ट तुम्ही आणि यांचे रिॲक्शन बघू हा.
थांब, सचिन भाऊ एक मोबाईल दे.
हे बघा मित्रांनो, इकडे कॅमेरा लावलाय आणि यांचे रिॲक्शन बघायचे आम्हाला.
हा.
हा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
अरे वा वा वा.
हा, मग कसं वाटले?
खूप छान आहे.
कसे आहे बाप्पा?
कसे
खूप सुंदर आहे.
ऋतू, ऋतू बघा, ऋतू, भूमी पण बघा. यांना माहितीच नव्हतं आम्ही कोणती मूर्ती बुक केली काय. आणि खरंच हे आनंदाचे अश्रू आहे.
म्हणजे त्या आनंदाचे अश्रू आहे.
ये बघा इकडे एक.
आवडले आम्हाला खूप छान, म्हणजे आनंद झाला.
हा
खूप छान आहे.
आणि मित्रांनो तुम्हाला पण दाखवतो, थांबा. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा फायनली मूर्ती आणि डेकोरेशन बघायचे, कशी सजावट झाली आहे, कसं काय झाले, एकदम तुम्हाला दाखवतो. हे बघा,
केलं तर काही नाही, पण दाखवतो.
हे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो फायनली आमचं डेकोरेशन तुम्ही बघितलंय. हे बघा, परत एकदा दाखवतो मी तुम्हाला
व्यवस्थित दाखवा अजून परत झिरो पॉईंट फाईव्ह वर दाखव पाठीमागून.
झिरो पॉईंट फाईव्ह मध्ये. हा अरे बाबा एकदम दाखवतो. सचिन लाईट दाखव बाबा.
हा दादा.
हा नीट व्यवस्थित दाखव. तर हे बघा मित्रांनो, हे पूर्णपणे असं डेकोरेशन आमचे बाप्पा. हे बघा एक नंबर ना. आ आ कसं.
तर मित्रांनो आता आम्ही आरती वगैरे करून घेतो. अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
आता आपण सुनील भाऊला विचारूया मूर्ती कशी वाटली.
आणि हा
कुठे सुनील भाऊ? हा सुनील भाऊ,
भावा एक नंबर मूर्ती का, डेकोरेशन पण भारी केलंय.
डेकोरेशन कसं आहे?
एक नंबर आलं,
सालाबादाप्रमाणे हे डेकोरेशन कसं वाटलं बाबा तुला?
सगळं दरवर्षी
पहिल्यापेक्षा भारी वाटलं. सालाबादाप्रमाणे पण संदीपने काही काम केलेलं नाही या ठिकाणी. किती कष्ट घेतले मला माहिती या
इकडे संदीप,
हा
ठिकाणी.
सगळ्यांनी ना सगळ्यांनी एवढं लक्षात असू द्या, तुम्हाला काय करायचंय आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम देण्यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा. आता ही जी व्हिडिओ आहे इथं थोडंसं एक
काय करायचं? थांब थांब, मी दाखवतो. लाईट
ए लाईट नको लावू रे सचा.
मिनिट थांब.
लाईट लावून दाखवतो.
अरे नको लावू ना, एक अंधारात दिसत नाही त्यात लाईट घेऊन फिरते. हा दाखव.
हा हे बघा, ही जी व्हिडिओ आता कोणती पण व्हिडिओ असो त्याला फक्त आपल्याला हाईप द्यायची. जी नवीन व्हिडिओ असणार सहा दिवसाची त्याला हाईप द्यायची. इथे क्लिक करायचं, हाईपवरती क्लिक करायचं, असं हाईप दे हाईप देऊन टाकायचं, म्हणजे तुमचा थोडाफार आमच्या व्हिडिओला सपोर्ट होईल.
नाही द्यायचं.
मागे बरं मी नाही मी नाही गेलो.
तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही युट्यूब चॅनलला आपले सपोर्ट करा.
आणि मित्रांनो आता आरतीचा ब्लॉग संदीप वाकचौरे या चॅनल येणार आहे, नक्की जाऊन बघा तुम्ही.
लवकरच आपण हा बाय बाय.
तर चला मित्रांनो बाय बाय. चला बाय बाय.